Audio Jungle. Audio Jungle.
Panchayat समिती तासगावचे आमसभा शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आमदार रोहित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले आहे. सदर सभेमध्ये सन दोन हजार चोवीस कामकाजाचा आढावा व सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील कामाचे नियोजन करण्यात येणार आहे. नागरिकांसह त्याचे निवेदन सादर करणे करिता पुरेसा वेळ मिळावा यासाठी सदरची सभा दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली. या अनुषंगाने तासगाव तालुक्यातील सर्व शासकीय निमशासकीय महामंडळ इतर कार्यालयाने याची नोंद घ्यावी. तसेच सदर आमसभेच्या अनुषंगाने तासगाव तालुक्यातील नागरिकांनी त्यांचे प्रश्न निवेदन लेखी स्वरूपात ज्या कार्यालयाशी संबंधित आहे त्या कार्यालयाच्या स्वयंस्पष्ट उल्लेखासह दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी पंचायत समिती तासगाव येथे देण्यात यावे म्हणजे ती संबंधित कार्यालय विभाग यांच्याकडे पाठवून स्थावर अनुषंगिक कारवाई करणे सोयीचे होईल.
Audio Jungle.